नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्त मजेत ना? मी तुमची सगळ्यांची लाडकी Disha Bhosle आपलं स्वागत करते या खास शो मध्ये, ज्याचं नाव आहे Rubabdar Maharashtra Creation आणि Meghraj Rajebhosle Foundation प्रस्तुत सिनेमावर बोलणार आहोत. तर मग मित्रांनो, मी आले आहे भोसरी येथे, इंद्रायणी नगर येथे. तर मग जाणून घेऊया येथील प्रेक्षकांची सिनेमाबद्दलची प्रतिक्रिया. चला. नमस्कार दादा.
विचारू दादा
नमस्कार दादा, तुमच्याशी बोलते ना मी, बोलते आपलं काहीच नाही. नमस्कार.
विचारू नका फक्त काय.
काहीच विचारणार नाही, एकदम तुमच्यासोबत गप्पा मारायला आले मी. ठीक आहे, तर तुम्ही मराठी सिनेमे पाहता
शक्यतो कमी.
का बरं?
नाहीच, जास्त करून मी साऊथ इंडियन पाहतो.
मराठी का नाही पाहत
पाहतो पण एवढं नाही.
तुम्ही? का मराठी सिनेमे पाहत नाही? तुम्ही महाराष्ट्रात राहता आणि मराठी सिनेमे पाहत नाही?
महाराष्ट्रात राहतो म्हणून असं थोडंच आहे का? मी पण मराठी, मी महाराष्ट्रीयन आहे.
बट पाहिले पाहिजे ना. हा,
पाहायला पाहिजे, पाहिलं आता इथून पुढे.
नक्की पाहणार?
शुअर.
तर इथून पुढे दादा मराठी सिनेमे पाहणार आहेत. तर दादांना आता प्रश्न विचारण्यात काहीच हरकत नाही. तर दादा, सिनेमावर बोलणार हा आमचा एक नवीन शो येत आहे. तर आमच्या शोच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला तीन प्रश्न विचारेल. जर तुम्ही ते तीन प्रश्नांची बरोबर उत्तर दिले तर तुम्हाला भेटणार आहे एक ट्रॉफी आणि एक पिक्चरचं तिकीट. उत्तर देणार?
प्रयत्न करतो.
प्रयत्नच पाहिजे नाही आम्हाला, उत्तर अपेक्षित नाहीये, भेटलं तर खूपच चांगली गोष्ट आहे. ठीक आहे, तर पहिला प्रश्न आहे तुमच्यासाठी, कवठे महांकाळ हे खलनायक पात्र कोणत्या सिनेमातील आहे?
थरथराट.
नाही नाही, खूप जवळ आहे, जवळ आहे. आठवा आठवा
थरथराट नाही म्हटल्यावर
आठवा आठवा, थोडस थोडस क्लोज क्लोज क्लोज, आलं आलं, आठवा.
धडका नाही, थरथराट नाही. त्यानंतर
थोडस थोडं कन्फर्म सांगा उत्तर. तुम्ही जस्ट बोललेले आहात, उत्तर तुम्ही बोललेले आहात, कन्फर्म सांगा.
मला आहे ते त्याच लेव ह्याच्यामध्ये आहे.
हा हा हा, त्याच्यातच आहे, त्याच्यातच येतं येतं, थांबा. हा हा, सांगा सांगा, चला.
अरे अरे, कोणी हे हे नाही का तुमच्याकडे काय असं क्लोज बीस क्लोज बीस काय
काय काय काय? नाही नाही, आम्ही ऑप्शन देत नाही, क्लोज बिज काहीच देत नाही. तुम्हाला उत्तर येत आहे?
नाही?
नाही येते? मी सांगू
बोला.
सांगू? बघा मग तुम्हाला पुढचा प्रश्न मी विचारणार नाही आणि तुम्हाला ट्रॉफी पण भेटणार नाही.
का बरं?
आमचा नियमच आहे, आम्ही तीन प्रश्न विचारणार, तिन्ही प्रश्नांची जर आम्हाला बरोबर उत्तरं भेटली तर मग तरच.
तर
तर मी सांगू उत्तर नक्की? तर उत्तर तुम्ही म्हटले होतात, सांगितलं होतं, पण तुमचं कन्फर्म उत्तर नव्हतं, तुम्ही कन्फ्युज होते. तर उत्तर आहे धडकेबाज.
धडाके बा, म्हणजे धूम धडाका म्हटलं होतं थोडस.
हो, मी तुम्हाला म्हटलं होतं तुम्ही क्लोज आहात. ओके, काही प्रॉब्लेम नाही. असेच नवनवीन मराठी सिनेमे पाहत राहा, मराठी प्रेक्षकांना, मराठी दिग्दर्शकांना सपोर्ट करा.
ओके.
ठीक आहे, तर जाऊया आपण दुसऱ्या प्रेक्षकांकडे. चला.
नमस्कार ताई.
नमस्कार.
हा का आईस्क्रीम हळूहळू का. नमस्कार ताई, तुमचं नाव काय?
रुपाली.
रुपाली. तुमचं नाव?
वैशाली.
वैष्णवी.
वैशाली, रुपाली वैशाली.
वैशाली, ठीक आहे. तुम्ही मराठी सिनेमा पाहता
कधीतरी.
कधीतरी का?
वेळ नसतो बघायला. आवडतात.
वेळ नसतो, मान्य आहे, तुम्ही हाऊसवाईफ आहात, जॉब वगैरे करत असताना, पण मराठी सिनेमे पाहायला पाहिजे ना. तुम्ही पाहता मराठी सिनेमे?
आवड आहे पण वेळ नसल्यामुळे बघत नाही. हाच प्रश्न बस.
पण पाहायचं आता इथून पुढे.
ओके, चालेल.
ठीक आहे, तुम्ही पाहणार?
नक्की बघ ना. पाहते मी.
नवनवीन सिनेमे पाहत राहा, ठीक आहे. तर आमचा एक शो येतोय सिनेमावर बोला राव. या शोच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला तीन प्रश्न विचारणार. त्या तीन प्रश्नांची जर तुम्ही बरोबर उत्तर दिली तर मी मराठी प्रेक्षक ही ट्रॉफी तुम्हाला मिळेल आणि एक चित्रपटाचं तिकीट सुद्धा. तर तुम्ही तयार आहात? तर प्रश्न एकदम साधे सिंपल असणार आहेत, काहीच अवघड प्रश्न नसणार आहेत, ठीक आहे. तर पहिला प्रश्न ताई तुझ्यासाठी. तर तुझ्यासाठी प्रश्न आहे, हिरकणी सिनेमात हिरकणीची भूमिका करणाऱ्या अभिनेत्रीचं नाव काय?
बापरे,
नाही येते?
माहिती मला चेहरा आठवतोय पण नाव नाही आठवते.
आठव आठव, विचार कर, आठव. हा येत आहे पब्लिक, टाइम लागतो, थांबा. हा आठव. तुला येते? नाही येते? विचार कर, मराठी सिनेमा आहे,
बघितलेलं आहे पण मला नाव आठवत नाही.
पाहायला आहे, पण उत्तर थोडस जवळ येतंय. येऊ द्या. हा आठवा.
अमृता तर नव्हती. अं, कोण आहे ती? बघितलं.
हा बरं, हळूहळू विचार करा. हा नुकतीच आईस्क्रीम खाल्लेली आहे, विचार करा.
शांत दोघं शांत.
हा शांत होण्यासाठी आईस्क्रीम खाल्लेली, थांबा. हा करा विचार.
मला तर नाही माहित, कारण मी पिक्चर बघितलेला नाही, त्यामुळे मला नाही सांगता येत.
आता जर तुम्हाला पहिल्या प्रश्नाचं उत्तर नाही आलं तर मी तुम्हाला इथून पुढचे प्रश्न नाही विचारणार आणि तुम्हाला ट्रॉफी नाही भेटणार.
चालेल, काय हरकत नाही.
काही हरकत नाही.
काय हरकत नाही आम्हाला.
ठीक आहे, मग मी उत्तर सांगू? सांगू?
हा चालेल, आम्हाला माहित तरी होणार ना.
ठीक आहे. हा ठीक आहे, तुमच्यासाठी उत्तर आहे सोनाली कुलकर्णी. ठीक आहे, तर असेच नवनवीन मराठी सिनेमे नक्की पहा, ठीक आहे.
Thank you. नक्की. ओके.
तर आपण जाऊया आपल्या दुसऱ्या प्रेक्षकांकडे. चला. हाय दादा, तुझं नाव काय?
हाय. दिलीप.
दिलीप. तू मराठी सिनेमे पाहतोस?
हा, बघतो.
तू आत्ताच नुकताच कोणता सिनेमा पाहिला?
आता एवढं तर नाही बघितला, थोडं मेडिकल इमर्जन्सी आहे.
ओके, तर दादा मराठी सिनेमे पाहत आहेत, तर दादाला आपले प्रश्न विचारण्यात काहीच हरकत नाही, ठीक आहे. तर दादा, सिनेमावर बोला ना आमचा नवीन शो प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. तर आम्ही प्रेक्षकांना तीन प्रश्न विचारतो. जर प्रेक्षकांनी तिन्ही प्रश्नांची बरोबर उत्तरं दिली तर आम्ही तुला, तू जर तीन प्रश्नांची उत्तरं बरोबर दिली तर तुला मी मराठी प्रेक्षक ही मानाची ट्रॉफी तुला भेटणार आणि एक सिनेमाचं तिकीट सुद्धा. तर तू तयार आहे गेम खेळण्यासाठी?
येस.
येस. तर तुझा पहिला प्रश्न आहे, हिरकणी सिनेमात हिरकणीची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्रीचं नाव काय?
तू सिनेमा पाहिलाय हा?
सिनेमा तर नाही बघितला मी.
नाही पाहिला? बट ट्राय कर उत्तर.
तेजस्वी तेजस्विनी पंडित.
नाही, थोडस क्लोज आहे, थोडस थोडस. आठव आठव. नाही येते तुला? बघ मग ट्रॉफी नाही भेटणार आणि सिनेमाचं तिकीट पण नाही. तू तर बोलला हा मी देणार उत्तर, मग दे.
नाही आठवत नाही.
आठवत नाहीये? मग मी उत्तर सांगू? आणि जर मी उत्तर सांगितलं तर तुला पुढे गेम खेळता येणार नाही. ट्राय कर. आठवतंय, थांबा,
आठवता विचार करतो पण आठवण आली.
विचार चालू आहे, थांबा, कर विचार. हा नाही ते मी उत्तर सांगू? नक्की? तर उत्तर आहे सोनाली कुलकर्णी. काय प्रॉब्लेम नाही. अशीच माझी रिक्वेस्ट आहे की तू असेच मराठी सिनेमे पाहत राहा, मराठी सिनेमांना सपोर्ट कर. ठीक आहे, thank you. काहीच प्रॉब्लेम नाही. आता आपण जाऊया आपल्या दुसऱ्या प्रेक्षकांकडे. चला. से हाय दादा,
हॅलो.
नाव काय तुझं?
कुशल.
तू मराठी सिनेमे पाहतो का? पण का नाही पाहत?
असंच.
असंच म्हणजे काहीतरी रिझन असेल ना. पण तू सिनेमाच पाहत नाही कोणते?
मराठी सिनेमा नाही पाहत.
का बरं?
नाहीच बघत.
तर दादा तू मराठी सिनेमा पाहायला पाहिजे. तू मराठी सिनेमे पाहणारच नाही तर मराठी सिनेमांना सपोर्ट मिळणार नाही आणि नवनवीन मराठी सिनेमे बनणार नाही. तर त्याच्यासाठी तू नक्की मराठी सिनेमे पहा. ठीक आहे. तर दादा बोललेला आहे हंड्रेड पर्सेंट तो मराठी सिनेमे पाहणार. तर आपण जाऊया दुसऱ्या प्रेक्षकांकडे. चला मित्रांनो, तिथे काही माणसं चहा पित आहेत, चला त्यांना विचारूया. चला. नमस्कार दादा.
नमस्कार.
नमस्कार दादा. नमस्कार. तुम्ही मराठी सिनेमे पाहता?
हा, पाहतो.
पाहता? तू नक्की पाहता? तर आपले प्रेक्षक मराठी सिनेमे पाहत आहेत, तर त्यांना प्रश्न विचारण्यात काहीच हरकत नाही. ठीक आहे. तर मी आमचा एक शो येत आहे सिनेमावर बोला ना राव, तर या शोच्या माध्यमातून आम्ही गेम खेळत आहे. जर तुम्ही या मी तुम्हाला विचारणाऱ्या प्रश्नाचे जर तुम्ही बरोबर उत्तर दिले तर मी मराठी प्रेक्षक ही मानाची ट्रॉफी तुम्हाला मिळेल आणि एक सिनेमाचं तिकीट सुद्धा मिळेल.
चलो ठीक आहे, काय प्रश्न आहे?
मी तुम्हाला विचारते, तुम्ही तयार आहात गेम खेळण्यासाठी?
हा.
तर तुमच्यासाठी पहिला प्रश्न आहे, कवठ्या महांकाळ हे खलनायक पात्र कोणत्या सिनेमातील आहे? नाव नाही माहिती. हा
नाही नाही नाही,
अहो खूप ऐका ना, नाही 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 आहे ते कवठे महांकाळ हे राहुल सोलापूरकर मला वाटतं त्यांच्या भूमिकेत नाही ना, पण ते पिक्चरचं नाव आहे ना खूप वेळा पाहिलं हो ते दम दमधडा काय असं काहीतरी नाही ना काय
नाही नाही, चीटिंग नाही करायची. हा बर, हो, थोडस थोडस क्लोज आहे, थोडस क्लोज आहे.
हा, धडाक्याचं.
नक्की नक्की धडाकेबाज नक्की.
हम्म, हम्म. हा हो हो हा.
तर दादानी अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. तर
अहो पिक्चर खूप वेळा पाहिलंय पण ते नाव जम्पिंग आलं.
हा, लवकर आठवलं नाही दादाला, पण खूप वेळा पिक्चर पाहिलेला आहे. तर त्यांच्यासाठी दुसरा प्रश्न मी विचारते.
हा.
अं, आल्याड पल्याड या हॉरर सिनेमाचे आल्याड पल्याड या हॉरर सिनेमाचे डायरेक्टर कोण?
काय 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 हो, ते नाही मला सांगता येणार, पण
आठवा आठवा, विचार करा.
सचिन पळगावकर वगैरे असं.
कोण कोण?
सचिन पळगावकर.
नाही नाही, थोडस क्लोज आहे, क्लोज आहे.
मग अं, संजय संजय जाधव.
आ, नाही नाही, आठवा आठवा आठवा, ते नाहीये.
अं, काय करा आठवतं का तुला?
तुम्हाला येते उत्तर?
नाही.
नाही येते. तुम्हाला नाही येते.
आल्यावर पर्यंत नाही नाही.
जर मी अ, उत्तर सांगितलं तर तुम्हाला पुढे खेळता नाही येणार, तर तुम्ही आठवा, प्रयत्न करा. तुम्ही पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलेलं आहे,
हे हे उत्तर
हा
आठवा.
तुम्हीच सांगा आता, कारण लय आठवत नाही.
नाही, मी तर उत्तर सांगणारच आहे, पण तुम्ही प्रयत्न करा अशी माझी इच्छा आहे.
हा. नाही मॅडम, नाही, एक्झॅक्ट नाही आठवत आहे ते.
नाही आठवत आहे तर मी सांगू उत्तर?
हा सांग.
तर उत्तर आहे प्रीतम पाटील.
पाटील कसं काय आठवत?
हा, आठवलं होतं दादाला, पण सांगता आलं नाही. काही हरकत नाही. असेच नवीन नवीन मराठी सिनेमे पाहत राहा, मराठी सिनेमांना सपोर्ट करा. तर काहीच हरकत नाही मित्रांनो, आपण जाऊया दुसऱ्या प्रेक्षकांकडे. चला.
आता हे आम्ही पाहू शकतो कशावर
हा,
हो हा, Rubabdar Maharashtra Creation या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा,
झालेलं हे कशावर
हो का?
तुम्हाला हा एपिसोड पाहायला भेटेल.
कधी
मरा.
हा हा एपिसोड येईल कधीपासून?
कधीपासून
म्हणजे हे ते तुमची चर्चा झालेली आम्हाला पाहायला भेटेल.
हो, एपिसोड मध्ये येईल तो एपिसोड पहा.
म्हणजे हे कधी येईल?
कधी पण.
आठ दहा दिवसांनी येईल हा एपिसोड. ठीक आहे, नक्की पहा.
हो.
चला, नमस्कार दादा.
नमस्कार, बोला.
अ, तुझं नाव काय?
अ, श्रीपाल सिंग राजपूत.
कुठलास तू?
राजस्थान.
राजस्थानचा तू? आणि तू मराठी सिनेमा पाहतो?
हो, राजस्थान. हो, मराठी सिनेमा पाहते की.
बघा मित्रांनो, राजस्थानचे आहेत आणि आपले मराठी सिनेमे पाहत सुद्धा आहेत. तर ह्या दादाला प्रश्न विचारण्यात काहीच हरकत नाहीये. तर आमचा एक शो येत आहे सिनेमावर बोला ना राव. या शोच्या माध्यमातून आम्ही एक छोटासा गेम खेळत आहे.
हो हो.
ह्या गेम मध्ये जर मी तुला विचारणाऱ्या तीन प्रश्नाची तू अगदी बरोबर उत्तर दिली तर तुला मिळणार आहे मी मानाचा प्रेक्षक ही ट्रॉफी आणि एक सिनेमाचं तिकीट सुद्धा.
हो
तर तू हा गेम खेळण्यासाठी तयार आहे?
हो हो तयार आहे, तयार आहे.
तर मी तुला प्रश्न विचारू?
विचारा ना.
तर दादासाठी पहिला प्रश्न आहे, धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज या सिनेमात संभाजी महाराजांचा रोल कोणी केला होता?
ठाकूर अनोप सिंग.
अगदी बरोबर उत्तर दिलं आहे दादांनी. तर दादाला दुसरा प्रश्न विचारूया. तर दादा, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न आहे, हिरकणी सिनेमात हिरकणीची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्रीचं नाव काय?
कोणती हिरकणीमध्ये का?
हो, हिरकणीमध्ये. विचार कर.
अं,
तू पहिल्या प्रश्नाचं बरोबर उत्तर दिलेलं आहे, दुसऱ्याचं दिलं.
सोनाली कुलकर्णी.
अगदी बरोबर उत्तर भेटलं आहे आपल्याला. तर दादासाठी तिसरा आणि अत्यंत महत्वाचा प्रश्न विचारू?
हा, विचारा.
ठीक आहे, तर तुझा तिसरा प्रश्न आहे, बाण नजरतला घेऊनी अवतरली सुंदरा चंद्रा, तर हे गाणं कोणत्या सिनेमातलं आहे?
हे गाणं
हा, बघ, लावणी वगैरे पाहिली असशील तू, खूप लावण्या झाल्या.
पाहिले आठवण येतं पण डोक्यात येत नाही.
आठव आठव आठव, बघ बा, अगदी बरोबर उत्तर भेटलं आहे आपल्याला.
चंद्रमुखी.
तर दादांनी तिन्ही प्रश्नांची अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. तर दादाला मिळत आहे मी मराठी प्रेक्षक ही मानाची ट्रॉफी आणि एक सिनेमाचं तिकीट सुद्धा. आणणारे ट्रॉफी हे घे दादा, ट्रॉफी आणि सिनेमाचं तिकीट.
Thank you, हो, धन्यवाद.
Thank you, तू तुझा अमूल्य टाइम दिला.
हो,
तू राजस्थानचा असून सुद्धा मराठी सिनेमे पाहत आहेत, असेच मराठी
मराठी सिनेमा सिनेमा तर मला लय आवड आहे. मी मराठी सिनेमा सिनेमा आला की बघतो. शे फार आले मराठीमध्ये बघायला लय चांगलं वाटतं असं.
नक्कीच. अच्छा, ठीक आहे,
आणि इथे महाराष्ट्रात राहते, मग मराठी म्हणजे बोलायला पाहिजे आपल्याला.
अगदी बरोबर बोलला आहे दादा.
आणि आणि मराठी बोलले मग आपल्याला म्हणजे इथलं सगळं समजतं आणि सगळं लोक आपल्याला समजून घेते तेवढा.
हा,
इथले लोक लय चांगले, म्हणजे मराठी बोललेच पाहिजे आपल्याला असं.
मराठी बोलला पण पाहिजे आणि मराठी सिनेमे सुद्धा पाहिले पाहिजे.
पाहिलं पाहिजे.
हा, तसेच नवनवीन मराठी सिनेमांना सपोर्ट कर, सिनेमे पहा, गाणे सुद्धा पहा. ठीक आहे.
हो, आम्ही सगळं पाहते आणि सगळं आमचं सपोर्ट असेल सगळ्यांना. आम्ही सगळ्यांना सांगते की मराठी सिनेमा पहा आणि जे तुमचं येणार आहे सिनेमा आहे ते पण पहा तुम्ही
आज हा हा, तर दादा सांगणार आहे सगळ्यांना. तर तुला हा एपिसोड पाहण्यासाठी Rubabdar Maharashtra Creation या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब कर आणि हा
नक्की सबस्क्राईब करून लोकांना सांगू की सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना सांगू की हे करून घ्या तुम्ही आणि बघा सिनेमा, मराठी सिनेमा आहे ते.
हा हा नक्कीच पहा.
तुमचे जे येणार आहे सिनेमा ते सगळ्या लोकांना पण आमच्याकडे कस्टमर आहे, ते जे लोक आपल्या ओळखीचे त्यांना सगळ्यांना पाठवू, सगळ्यांना सांगू असं झालं होते.
हा हा
आणि आपल्याला सिनेमा नक्की पाहिजे.
नक्की पाहिजे, मराठी सिनेमा नक्की पाहिजे. तर मित्रांनो, आपण आज आलो होतो इंद्रायणी नगर येथे वेगवेगळ्या प्रेक्षकांशी बोलून, त्यांना प्रश्न विचारून आणि त्यांची उत्तर ऐकून खूप भारी वाटलं बघा. तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. आणि हा, नवनवीन आगामी मराठी सिनेमांची माहिती जाणून घेण्यासाठी आणि सिनेमावर बोला ना राव या शोचे एपिसोड पाहण्यासाठी Rubabdar Maharashtra Creation या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा बेल आयकॉन प्रेस करायला विसरायचं नाही. तर मग भेटूया नवीन भागात, नवीन शहरात, नवीन प्रेक्षकांसोबत सिनेमावर बोला ना राव. तोपर्यंत जय महाराष्ट्र.